नमस्कार. घटना आहे केरळची, एका निळ्या ड्रमची. त्यावेळी या निळ्या ड्रममुळे संपूर्ण केरळ हादरलं होतं. हा निळा ड्रम होता एका तलावात तब्बल दीड वर्ष. पण जेव्हा त्या ड्रममधून वास यायला लागला तेव्हा पोलिसांनी तो ड्रम उघडला तेव्हा त्यात होती ती असंख्य हाडं, केसांचे पुंजके आणि पैशांच्या नोटा. ही हाडं कोणाची याचा शोध लागत नव्हता. पण या ड्रममधल्या तीन स्क्रूमुळे उघडकीस आलं Shakuntala हत्या प्रकरण. दोन हजार सोळा केरळमधलं हे Shakuntala हत्या प्रकरण आहे की जे शेरलॉक होम्सलाही चक्कर येईल. अशा या हत्या प्रकरणाचा पोलिसांनी कसा छडा लावला त्याची सत्य स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. केरळच्या एर्नाकुलम जिल्ह्याच्या मारडू गावातलं पन्नागड तलाव आणि या तलावात लोक मासेमारी करतात. याच तलावात एक निळा ड्रम होता. साधारणपणे दीड वर्ष तो ड्रम तिथेच होता. आता साधा निळा ड्रम, त्यात काय असणार म्हणून त्या ड्रमकडे कोणीही बघितलं नाही. पण आठ जानेवारी दोन हजार अठराला त्या ड्रममधली हिस्ट्री उघडली गेली. काही दिवसापासून त्या ड्रममधून कसलासा तरी घाणेरडा वास येत होता. पडून असलेला ड्रममध्ये कचरा गेला असेल म्हणून आधी मच्छीमारांनी दुर्लक्ष केलं. पण त्यानंतर ती दुर्गंधी इतकी वाढली की लोकांना तलावात मासेमारी करणं अवघड झालं. आणि त्यामुळे आठ जानेवारी दोन हजार अठराला या ड्रममध्ये नक्कीच काहीतरी संशयास्पद आहे असं वाटून या लोकांनी पोलिसांना बोलवलं. पन्नागड पोलिसांनी ड्रम पाण्यातून बाहेर काढला. ड्रम खूपच जड होता. हा ड्रम पोलिसांनी फोडला तेव्हा एक हादरवणारी गोष्ट समोर आली. त्या ड्रममध्ये होती माणसाची हाडं, विटा, सिमेंट, कॉन्क्रीटचे तुकडे, अंतर्वस्त्राचे तुकडे, पन्नास सेंटीमीटर लांबीच्या केसांचे पुंजके आणि पाचशे हजाराच्या जुन्या नोटा. नक्कीच कोणीतरी हत्या करून ही मृतदेहाची विल्हेवाट लावताना या ड्रमचा वापर केला हे स्पष्ट होतं. पण ही हाडं कोणाची आहे, हत्या झालेली व्यक्ती महिला आहे की पुरुष आहे याचा सुद्धा पत्ता लागणं कठीण होतं. कारण त्या ड्रममध्ये मृतदेहाची ओळख पटेल अशी एकही गोष्ट नव्हती. या केसचा तपास एर्नाकुलम साऊथ सर्कल पोलिसांकडे गेला. पोलिसांनी अज्ञाताविरोधात कलम तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी डॉक्टरांची मदत घ्यायचं ठरवलं. ड्रममधली हाडं आणि बाकीच्या वस्तू ॲटोप्सीसाठी पाठवण्यात आली. फॉरेन्सिक सर्जन ड्रममधल्या हाडांचं परीक्षण केलं. ती हाड एका लांब केस असलेल्या कुमारवयीन मुलाची किंवा मुलीची वाटत होती. मृतदेहाची सगळी हाडं शरीररचनेनुसार जोडली तेव्हा मृतदेहाची उंची कमी आहे आणि हनुवटीचं हाड छोटं आहे असं लक्षात आलं. आणि त्यामुळे हा मृतदेह पंधरा ते वीस वयोगटातल्या मुलीचा असू शकतो असा निष्कर्ष फॉरेन्सिक सर्जनने काढला. आता वय मागे पुढे असलं तरी एक गोष्ट कन्फर्म होती, ज्या व्यक्तीची हत्या झाली ती व्यक्ती महिला होती. पण कोण या कठीण प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. नेमकी हत्या कधी झाली याचाही क्लू सापडत नव्हता. तलावात मासेमारी करणाऱ्या लोकांनी पोलिसांना सांगितलं की हा निळा ड्रम साधारण दीड वर्ष तलावाच्या पाण्यात पडून होता.
त्यातच पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटाही ड्रममध्ये होत्या. त्या ड्रम सापडला जानेवारी दोन हजार अठरामध्ये. तेव्हा पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटा केवळ एक कागज के तुकडे के समान झाल्या होत्या आणि त्यामुळे ही हत्या नोटबंदी आधी झाली असावी असाही अंदाज पोलिसांनी बांधला. पण एवढ्या माहितीवरून हत्या कोणाची झाली हे कळणं अशक्य होतं. एकूण तीन दिवस ऑटोप्सी चालू होती. मृतदेहाच्या प्रत्येक हाडाची तपासणी केली जात होती. त्याचवेळी पोलिसांना या हाडामधून मोठी आणि महत्त्वाची लीड मिळाली. अकरा जानेवारीला फॉरेन्सिक सर्जनला या हाडांपैकी डाव्या पायाच्या हाडातून तीन स्क्रू सापडले. आता स्क्रूवरून एखाद्या हत्येचा शोध कसा लावणार असं वाटेल, पण हे स्क्रू साधे नव्हते. हे तीन स्क्रू फ्रॅक्चर झालेले हाड जोडण्यासाठी वापरले होते आणि हे स्क्रू पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवून देणार होते. सर्जन ते नीट बघितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की स्क्रूवर काहीतरी लिहिलंय, पण ते वाचणं अवघड होतं. मग पोलिसांनी हाय रेसोल्युशन कॅमेरा आणून स्क्रूचे फोटो काढले. साडेसहा बाय अडीच सेंटीमीटर स्क्रूवर ते बनवणाऱ्या कंपनीचं नाव होतं आणि ही कंपनी होती पुण्यातली Pitkar company. Pitkar company orthopaedic सर्जनसाठी लागणाऱ्या वस्तू बनवते. पूर्ण भारतभर पिटकर कंपनीचे डिस्ट्रीब्युटर्स. तसेच त्या स्क्रूवर स्क्रूचा बॅच नंबर होता एक लाख एकोणीस हजार एक्क्याऐंशी. आणि यामुळे प्रकरणात पोलिसांना आता दोन गोष्टींचा शोध लागला होता. एक तर हत्या नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या आधी झाली आहे आणि हत्या झालेल्या व्यक्तीच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. पोलिसांनी लगेचच पिटकर कंपनीशी संपर्क करून तपास करायला सुरुवात केली. पण केरळमध्ये पिटकर कंपनीचा एकच डिस्ट्रीब्युटर होता. पोलिसांनी पाच तुकड्या बनवल्या. दोन हजार सोळाला केरळमध्ये कोणाकोणाच्या डाव्या पायाची सर्जरी झाली हे शोधायला सुरुवात केली. पिटकर कंपनीने त्या स्क्रूच्या बॅचमध्ये दोन हजार सोळाला एकशे एकसष्ट स्क्रू तयार केले होते. त्यातले एकशे पंचावन्न स्क्रू महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये विकले होते. त्यामध्ये मृत व्यक्ती महाराष्ट्र किंवा गुजरातमधलीच असावी आणि कामानिमित्त केरळात आली असावी असा संशय पोलिसांना आला. मग पोलिसांना तीन लोकांची नावं समजली ज्याच्यावर कोचीजवळच्या व्ही के एम हॉस्पिटलमध्ये सर्जरी करण्यात आली होती. त्या सर्जरीसाठी पिटकर कंपनीच्या सेम बॅचेसने स्क्रू वापरण्यात आले होते. पोलिसांनी आपला तपास या तिघांवर फोकस केला आणि या तिघांची नावं होती Shakuntala वयवर्ष साठ, सूर्या वयवर्ष सव्वीस आणि सोनी वयवर्ष त्रेचाळीस. हॉस्पिटलमधल्या रेकॉर्ड्सवरून पोलिसांच्या असं लक्षात आलं की ते स्क्रू Shakuntalaच्या सर्जरीसाठी वापरले होते. पोलिसांनी एक प्रकारे गाव गवतातून सुई शोधून काढली होती. दीड वर्षापूर्वी हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव Shakuntala होतं. Shakuntala एर्नाकुलम जिल्ह्यातल्या उदयमपेरूर गावची. एक सप्टेंबर दोन हजार सोळाला Shakuntala एका लॉरीने धडक दिली होती आणि या ॲक्सिडेंटमध्ये Shakuntalaचा डावा पाय फ्रॅक्चर झाला.
व्ही के एम हॉस्पिटलमध्ये तिच्या पायाच्या घोट्यावर स्क्रू इम्प्लांट करून सर्जरी झाली. पंधरा डिसेंबरला Shakuntala हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. ही माहिती पोलिसांना मिळाली. पण पुढचा प्रश्न होता, Shakuntalaची हत्या कोणी केली? पोलिसांना हॉस्पिटल रेकॉर्ड्समध्ये Shakuntalaच्या मुलीचं नाव कळलं. तिचं नाव होतं अस्वती. पोलिसांनी अस्वतीची चौकशी सुरू केली. त्यात पोलिसांना असं लक्षात आलं की या दोघी माया लेकीचं सुरुवातीला एकमेकीशी पटत नव्हतं. धक्कादायक म्हणजे आपली आई गेल्यानंतर दीड वर्षापासून ती बेपत्ता आहे हेच अस्वतीला माहीत नव्हतं. अस्वतीच्या चौकशीतून आपल्याला Shakuntala मारेकरी मिळणार याची पोलिसांना खात्री होती. त्यांनी तिची चौकशी सुरू ठेवली. दोन हजार सोळामध्येच अस्वतीचा नवरा सुधीर सोबत घटस्फोट घेतला होता आणि मग अस्वती टी एम सजित नावाच्या एका माणसासोबत राहत होती. तिच्यासोबत तिची दोन मुलंही होती. सजित एर्नाकुलम इथल्या सोसायटीत फॉर प्रिव्हेन्शन ऑफ ॲनिमल क्रुएलिटीमध्ये काम करायचा. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आठ जानेवारी दोन हजार अठराला तलावात निळा ड्रम सापडल्याची बातमी आली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे नऊ जानेवारीला सजितचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. त्यामुळे पोलीस अजूनच चक्रावले. या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का हे पोलिसांना शोधायचं होतं आणि या केसच्या मिस्ट्रीप्रमाणे Shakuntalaचं आयुष्य एक गूढ होतं. Shakuntalaचं आईवडील कोण आहेत ते तिलाही माहिती नव्हतं. सरस्वती अम्मा नावाच्या बाईला लहान Shakuntala एका तळ्याच्या पायऱ्यांवर सापडली होती. आपली चौथी मुलगी म्हणून सरस्वती अम्मानं Shakuntalaचा सांभाळ केला. पुढे Shakuntalaचं एका राजकीय कार्यकर्त्याबरोबर लग्न झालं आणि मग या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. अनुप नावाचा मुलगा आणि मुलगी अस्वती. पुढे त्यांचा संसार चांगला चालला असतानाच एका खुनाच्या खटल्यात तिच्या नवऱ्याला जन्मठेप झाली. दोन हजार आठमध्ये अस्वतीनं सुधीरसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. मुलगा अनुप एका रोड ॲक्सिडेंटमुळे खूप दिवसापासून अंथरुणावर खिळला होता आणि त्यामुळे कंटाळून पुढे दोन हजार बारामध्ये त्याने स्वतःला संपवलं. मुलीशी पटत नसल्याने Shakuntala एकटी पडली होती. स्वतःचं पोट भरण्यासाठी आपल्या स्कूटरवरून ती लॉटरीची तिकीटं विकायची. पुढे अस्वतीला मुलं झाली आणि दोघी मायलेकीसह थोडं जमायला लागलं. मग सुधीरसोबत घटस्फोट झाल्यावर अस्वती दोन हजार सोळाला Shakuntalaसोबत राहायला आली आणि मागचा सगळा राग विसरून Shakuntalaनं आपल्या मुलीला आपलंसं केलं. पण सप्टेंबर दोन हजार सोळाला पायाचं ऑपरेशन होऊन घरी आल्यावरती एकोणीस सप्टेंबरला Shakuntala कांजण्या झाल्या आणि ती आजारी पडली. तेव्हा आपल्याला आणि आपल्या मुलांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून अस्वती जवळच्या एका लॉजवर राहायला गेली. सव्वीस सप्टेंबरला अस्वती मुलांसोबत घरी आली तेव्हा तिला Shakuntala घरी दिसलीच नाही. त्यावेळी सजित तिला म्हणाला की अस्वती मिशनरी नर्सेससोबत उत्तर भारतात गेली आहे. आपली आई आपल्याला न सांगता परस्पर निघून गेली आणि ही गोष्ट तिला सजितकडून कळली, तरीही अस्वतीला संशय कसा आला नाही असा प्रश्न पोलिसांनी तिला विचारला. तेव्हा सजितचं तिचं आणि तिच्या मुलांच्या भल्याचं बघायचा. त्याला माझी आई Shakuntala ही ओळखत होती आणि त्यामुळे त्याच्यावर संशय घेण्याचा काही प्रश्नच नव्हता, असं अस्वतीने सांगितलं. आता एक गोष्ट क्लिअर होते की Shakuntalaसोबत काय झालंय हे सजितला माहीत होतं, पण त्यानंच Shakuntalaची हत्या केली का याची चौकशी करायला सजितचाच मृत्यू झाला होता. पण हे काम एका माणसाचं नसणार, नक्कीच यात कोणाचा काही लोकांचा हातही नक्कीच असणार आणि हे पोलिसांना माहितीच होतं. म्हणून मग पोलिसांनी सजितच्या मित्रांवर लक्ष ठेवलं. त्यातला एक मित्र सुरेश रिक्षा चालवायचा. त्याची चौकशी केली तेव्हा सुरेश पोलिसांना सगळं काही सांगितलं आणि Shakuntala हत्या प्रकरणाचं धक्कादायक वास्तव समोर आलं. सजित सुरेशला आपल्या सासूच्या घरी पाणी साठवायला ड्रम हवाय असं सांगितलं तेव्हा मी तो ड्रम सजितला दिल्याचं सुरेशने सांगितलं. याच काळात Shakuntala गायब झाली होती. यावरून पोलिसांचा अजितवर अजूनच संशय बळावला. शेवटी सजितच्या चार मित्रांनी सजितला मदत केल्याची कबुली दिली. त्याच्या महेश नावाच्या मित्राची पिकअप व्हॅन होती. महेशने पोलिसांना सांगितलं की सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये सजितला एका ड्रमची विल्हेवाट लावायची होती. जेव्हा आम्ही सगळे मित्र उदयमपेरूरच्या Shakuntalaच्या घरी गेलो तेव्हा सजित म्हणाला, या ड्रममध्ये जनावरांच्या हाडांपासून एरिडियम बनवायचं पेस्ट आहे. घरात इरिडियम बनवणं बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे आपल्याला रात्रीच हा ड्रम कोणाला न कळता टाकून द्यायचा आहे. तेव्हा सप्टेंबरच्या रात्री आम्ही तो ड्रम तलावात टाकायला गेलो. ड्रम टाकल्यावरती एका ए टी एममधून सजितनं पैसे देखील काढले, अशी माहिती महेशने दिली. Shakuntalaची हत्या सजितने केली हे पोलिसांना कळलं होतं. पण आता महत्त्वाचा प्रश्न होता, सजितनं Shakuntalaला का संपवलं? लगेचच पोलिसांना चौकशीत या प्रश्नाचं देखील उत्तर मिळालं. जेव्हा अस्वती ही घटस्फोट घेऊन दोन हजार सोळाला Shakuntalaकडे राहायला आली तेव्हापासून सजित Shakuntalaच्या घरी यायचा. अस्वती आणि सजित नवरा बायकोसारखे राहत होते. आपल्या मुलीचं दुसरं नवीन आयुष्य सुरू होतंय त्याचा Shakuntala देखील आनंद होता. पण काही दिवसांनी Shakuntalaला कळलं की सजितचं आधीच एक लग्न झालंय, त्याला सारिका नावाची बायको आहे. तेव्हा चिडलेल्या Shakuntalaनं सजितला दम दिला, अस्वतीचा नाद सोड, नाहीतर मी तुझ्या बायकोला सगळं काही सांगेन. आणि याचच गोष्टीचं सजितला भीती होती आणि म्हणून चोवीस सप्टेंबरला सजितनं Shakuntalaची हत्या केली असं कारण पुढे आलं. पण काही लोकांच्या म्हणण्यानुसार Shakuntala लॉटरीचे तिकीट विकायची, त्यामुळे तिच्याकडून पैसे लुटण्यासाठी सजितनं Shakuntala मारलं असावं, पण तसा एकही पुरावा पोलिसांना सापडला नाही. जेव्हा आठ जानेवारी दोन हजार अठराला निळा ड्रम पोलिसांना सापडल्याचं सजितला कळलं तेव्हा त्याने स्वतःला संपवण्यासाठी कुठलं तरी औषध घेतलं असेल आणि त्यामुळे नऊ जानेवारीला त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला असावा.
कदाचित आपण पकडले जाऊ, आपली बदनामी होईल या भीतीने त्यानं स्वतःला संपवलं असावं, अशी एक थेअरी पोलिसांकडून मांडण्यात आली. मग पोलिसांनी सजितची बायको सारिकाची चौकशी केली तेव्हा तिला नवऱ्याच्या अफेअरबद्दल काहीच माहिती नव्हतं. सजित एकदा तिला Shakuntalaच्या घरी घेऊन गेला होता. अस्वती ही खूप गरजू स्त्री आहे, तिला मुलांचा सांभाळ करायला थोड्याशा मदतीची गरज आहे असं सजितने सारिकाला सांगितलं होतं. आम्हाला मूल नसल्यामुळे अस्वतीच्या मुलांचा त्याला लळा लागला असेल असं मला वाटलं आणि म्हणून सजितवर संशय आलाच नाही असं सारिकानं पोलिसांना सांगितलं. लग्नानंतर सजित आणि सारिकाला आठ वर्ष मूल नव्हतं. मग दोन हजार सतरामध्ये सारिकाला दिवस गेले होते. नऊ जानेवारी दोन हजार अठराला सजितचा मृत्यू झाल्यानंतर दोन महिन्यांनी तिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सारिका एका मुलीला जन्म दिला तब्बल आठ वर्षांनी, पण आपल्याला फसवत सजितचे बाहेर दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध होते ही गोष्ट सारिकाला सतत बोचत राहिली. त्याच्यावर आपण इतका विश्वास टाकला, ज्याला आपलं सर्वस्व मानलं, त्यात सजितनं आपल्या आईची हत्या केली. हा धक्का अस्वतीला सहन न होणारा होता. आपल्या आईच्या मृत्यूसाठी ती स्वतःलाही दोषी समजत होती. सजितचं सत्य ना सारिकाला माहीत होतं ना अस्वतीला ते माहीत होतं. ते फक्त आणि फक्त Shakuntalaलाच, ज्याची किंमत तिला आपण जीव देऊन चुकावी लागली. या सगळ्या प्रकरणाचा खुलासा झाला तो हाडामध्ये सापडलेल्या त्या तीन स्क्रूमुळे. पण तब्बल दीड वर्ष ही हत्या लपून राहायला कारणीभूत होता तो प्लॅस्टिकचा निळा ड्रम. तर ही घटना सत्य घटनेवर आधारित असून ही घटना जुनी जरी असेल तरी ही घटना सांगण्याचा हा उद्देश आहे की गुन्हेगारी कितीही हुशार असला तरी एक ना एक पुरावा मागे ठेवतोच. तसेच कितीही जुना विषय असला तरी आपली पोलीस यंत्रणा त्याचा उलगडा करू शकते. ते या घटनेच्या माध्यमातून आपल्या लक्षात आले असेलच. तरीही जीवन आपलं खूप सुंदर आहे, त्याला अजून सुंदर बनवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.